नमस्कार, मी रोहिणी. माझ्या यूट्यूब चॅनलवर परत मी एकदा तुमचं स्वागत करते आहे. तर आज मी 4 वाजताच व्हिडिओ सुरू करते आहे. तर परवा मी टाकला होता व्हिडिओ की गणपती बाप्पांचं डेकोरेशन काय काय करायचं आहे काय नाही. तर त्याच्यामध्ये थोडासा बदल केलेला आहे. तर काय बदल केलेला आहे मी तुम्हाला दाखवते आहे, ते तुमच्यासोबत मी शेअर करणार आहे. तर त्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला झाड दाखवलं होतं आणि झाडाजवळ इथं पिंड दाखवायची होती हे सांगितलं होतं. पण आता त्याच्यामध्ये थोडासा बदल केलेला आहे, कारण आता स्वामी समर्थांची मूर्ती आम्ही आणली आहे. तर इथं पार करणार आहोत. हे मिस्टर पार करताय, इथं पार करायचं आहे आणि त्याच्यावर स्वामी समर्थांची मूर्ती बसवायची आणि बाकीचं सगळं डेकोरेशन मी तुम्हाला दाखवेलच पुढे. तर तुम्ही व्हिडिओ स्किप न करता बघत राहा. तर हे बघा, इथं मूर्ती आणलेली स्वामी समर्थांची, हे बघा. आणि बैल पण आणले, आज पोळा आहे ना, त्याच्यामुळे आता हे बैलांची आपण संध्याकाळी पूजा करू. तर इथं स्वामी समर्थांची मूर्ती आपण ठेवणार आहोत. तर त्याच्या खाली आपण हा स्मोक ठेवणार आहोत, म्हणजे छान आपल्याला धूर स्मोक निघताना आणि धूर पण छान वाटेल बघा, असं बघायला पण छान वाटलं. हे बघा स्मोक इथं पार राहील आणि पाराच्या खाली हे स्मोकचं राहील हे, आणि तिथं मूर्ती राहील छान अशी.
आणि इकडे गणपती बाप्पा
हां, आणि आईस्क्रीमच्या काड्या आणलेल्या आहेत. तर आईस्क्रीमच्या काड्यांचं मी वॉल कंपाऊंड करणार आहे असं इथून असं छान, आणि इथं छान असं भक्त बसतील स्वामी समर्थांच्या इथं, असं दाखवायचं आहे आपल्याला. तर आता तुम्ही बघत राहा. आता आम्ही या काड्यांचं वॉल कंपाऊंड करतोय.
पूर्ण डेकोरेशनचा व्हिडिओ शॉर्ट्समध्ये येईल.
येईल. चला आता करूया आता कामाला सुरुवात. सरळ आहेत ना? काय गं, खूप पॅक आहे डब्बा. याच्यात कलर बरोबर आपण मस्त. ठेव बरं. बैलांची पूजा केली आता, नूतननीच केली आहे बघा. आरती केली, आरती केली तिने, मस्त ओवाळले बैलांना. आता नैवेद्यच दाखवायचं राहिला आहे, स्वयंपाक सगळा झाला आहे. फक्त आता गरम गरम भजे आणि कुरड्या तळायच्या आणि आपल्या बाप्पांना आणि बैलांना नैवेद्य दाखवायचा.